दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तो फालतू मेसेज बोगस अकाउंट खोलून यांच्या दम नाही तर हे लोकांनी कशाला करायचं? मी आज जर पोरं पाठवली त्याच्या घरात तर काय राहील रे त्याची इज्जत?
मला काय माहितीच नाही मीना आंटी, मी 5 दिवस झाले ऍडमिट होतो, दुसऱ्या दिवशी आलो, ऑर्डरला गेलो. मलाच बरं नाही माहिती का, मी कामावरती पण जात नाही. मी आता थोडं बाहेर आलो ऑर्डरला.
अरे तू पण आता येत नाही, ऐक ना, तू पण येत नाही, हे लोक पण येत नाही, तर मी हेच बोलली की ह्यांच्या बायका पळून नेल्या का माझ्या नवऱ्याने, ते ह्यांना एवढं सॅड झाले सगळे लोक.
नाही ना मीना आंटी, मला खरंच नाही बरं नाही वाटत आहे माहिती आहे का. मी आता पण आज ऑर्डरला आलोय आणि थोडं बेलापूरला काम होतं म्हणून इथं नवी मुंबईला आलोय.
त्याच्या आईला ऐक ना, त्याच्या आईला फोन कर, त्याच्या बहिणीला फोन कर. मी आता उद्यापासून असं चालू करेल की बायका घरात पाठवून मारायला लावेल मी त्याला.
काय मी काय असेल बोलून घेतो मीना आंटी, काय काय ते फेका करून काय असेल ते बोलून घेतो.
फालतूगिरी आहे बघ ना, तो आनंद भोईर तो जो करतोय तो दुसऱ्यांच्या बायकांच्या घरात जाऊन आणि मग रस्त्यावर त्याला मारतात सगळेजण, त्याची लायकी काढलेली आहे आणि आता त्याला एवढा पुळका आलेला आहे दुसऱ्यांच्या बायकांची तो हे करतोय, तर त्याचं पण वाट लावायला मला टाइम नाही लागणार. आता काहीच बोलत नाही. ते आगरी घुसलेली आहे ना, त्यांची कशी काय वाजवायची ती मी वाजवणार आहे. असं केलं ते लोकांनी की त्यांच्या बायका पळून गेल्यात किंवा त्यांच्या बायकांबरोबर गेले कोण म्हणून.
नाही मी भेटतो, मी अण्णाला पण सांगितलं, कारण की आलिशा पण बोलली ना दत्त जयंती.
नाही पण या पांड्याच्या एवढी चरबी का आली आहे? तो का एवढा उडतोय? त्याला विचारायचं त्याच्या घरी येतोय का भूषण झोपायला म्हणून.
काय मी बोलतो मीना आंटी काय ते
फालतू कमेंट करतात हे लोक. यांच्या असेल तर या ना 1 to 1 माझ्या समोर येऊन बोल ना. 16 तारखेनंतर तुम्हाला काय दाखवायचं आहे ना मी दाखवेल. आणि त्याला सांग भीक माग्या, तू किती पळालास ना तरी माझी सीट काढायची तर मी काढेलच आणि नंतर तुम्हाला लायकीवर आणून ठेवेल मी. मग घरात पण तुम्ही बसणार नाहीत तिथे, अशी वाट लावेल मी तुमची. आज जी घरं तुमची वाचलीत ना शिवाजीनगरची, ती मीनाक्षी शिंदेमुळे वाचली. तुम्हाला रस्त्यावर आणायला मला वेळ नाही लागणार. त्याच्या बहिणीला पण सांग, त्याच्या बहिणीला पण सांग, त्याच्या आईला पण सांग.
बोलतो मीना आंटी मी काय ते. हा आरतीला सांगतो मी.
मी घरात मग कोणाला पाठवलं ना तर मग मी काय करेल ते समजून जा. माझ्या नवऱ्यासारखं मला समजू नका. मी पूर्ण वाटच लावून टाकेल. मग रोज पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारायला लावेल मी तुम्हाला लोकांना. तुम्ही आता लायकी ऐक ना, आम्हाला माहिती आहे ना तुम्ही नाही आमच्याबरोबर, तुम्ही त्यांचं गु खाणार आहे, तुम्ही तिकडेच मरणार आहे, तर तुम्ही शांततेत राहा ना. 15 दिवसानंतर तुम्हाला मानपाड्यातच राहायचंय का भूषणच्या घरी जाऊन राहणार आहे तुम्ही?
चालेल, मी काय ते बोलतो मीना आंटी, एवढं काय नाही, मी बोलतो, कारण मी पण एवढं काय ह्याच्यात नव्हतो, एरियात पण नाही, मी कुठंच नाही.
ते तर विचार
आणि बरं नाही का.
नाही, आम्हाला वाटलं तुला पांडेनीच सांगितलं म्हणून तू येत नाहीस का काय 5-6 दिवस.
नाही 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 मीना आंटी, असं काय नाही, असं काय नाही बाबा, आपलं काय नाही. आपलं मी लग्न झाल्यापासून मी.
माझी त्याला सांग मी तुला मानपाडा, ऐक ना, त्याला सांग मी मानपाड्यात दिसते तेवढी नाही आहे.
हा.
माझी लेवल बघायची असेल ना तर दुसऱ्याच दिवशी CPला फोन करून काय याची वाट लावेल ना मी, ते तुला पण समजणार नाही.
आणि ते डामच्या लोक.
आणि डामच्या लोक मारायला आले ना, आम्ही वाचवलंय त्याला. त्याला उद्या फोन करून सांगेल घरात घुसून तोडफोड करून. काय राहील यांची?
बरोबर आहे. चालेल, मी बोलतो, काय ते बोलतो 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 मी.
ठीक आहे, तू बोल मी. ठीक आहे.
हा.
बघा, जी एक ऑडिओ क्लिप संपूर्ण ठाणे शहरात नाही तर ठाणे आणि रायगड आणि पालघर जिल्ह्यात फिरायला लागली आणि ज्या क्लिपविषयी खरं म्हटलं तर बोलतानाही किंवा चर्चा करतानाही आम्हाला लज्जास्पद वाटतो, परंतु ज्यांनी अशा प्रकारचं बोललं त्यांनी कुठल्याही प्रकारचं भान ठेवलेलं नाही. आणि निवडणूक आहे, आचारसंहिता आहे, लोकशाही आहे, या याच्यात निर्भीडपणे लोकांना मतदान करता आलं पाहिजे. आणि तुम्ही सरळ सरळ घरात घुसून मारू, पोरं पाठवू, आता त्याच्यात माझ्या समाजाविषयी, आगरी समाजाविषयी काय बोलता तुम्ही? अहो मॅडम, तुम्हाला आम्ही लोकांनी स्वीकारलं, तुमचा सन्मान केला, तुम्ही नगरसेवक झाल्या म्हणून तुम्ही महापौर झाल्या, हा आमच्या सन्मानाचं फळ आहे. आणि तुम्ही जर आमच्या समाजाविषयी असं बोलाल तर आमच्या समाजाची ताकद पाहण्याचा विचारही तुम्ही करू नका. <clears throat> कारण काही झालं तरी हा जिल्हा हा आमचा आहे, आम्ही तुम्हाला सगळ्यांना स्वीकारलंय. आम्ही कोणाचं मान सन्मान कमी केलंय का? आम्ही कधी भेदभाव केलेला आहे का? पण तुम्ही इथं येऊन आणि आमच्याच समाजाविषयी बोलाल, मला राजकीयदृष्ट्या काही बोललं तर चाललं असतं, पण माझ्या समाजावर बोललेलं मी अजिबात खपवून घेणार नाही. आणि हेही सांगतो, निवडणूक आयोगाचा सन्मान करतो, या याच्यात कायद्याचंही पालन करतो, नाहीतर या ठाणे शहरात कमीत कमी लाख 2 लाखांचा मोर्चा हा यांच्या विरोधात निघाला असता. आणि त्यांना आताही सांगतो, संयम बाळगा, तुम्ही लढा ना, निवडणूक लढा, चांगल्या प्रकारे लढा, अशा प्रकारे नका लढू. आणि पुन्हा अशी आमच्या समाजाविषयी बोलण्याची चुकी आणि हिंमतही नका करू. अरे मॅडम विषयी बोलतो हो तुम्ही बघितले असेल मीनाक्षी शिंदे मॅडमचे स्टेटमेंट तुम्ही पाहिले असेल, हे योग्य आहे का स्टेटमेंट? अरे माझं म्हणणं तुम्ही तुमच्या पुरतं मर्यादित राहा ना, समाजाचा काय विषय आहे? आणि समाजाचा काढायचा झाला, आज जे पांढरे म्हणून ज्यांच्याविषयी ते बोलल्यात, पांडे पांडे, ते पांढरे आहे. आता तो मुलगा बौद्ध समाजाचा आहे, काय बोलले त्याच्याविषयी? तुझ्या घरात का भूषण भोईर झोपतो का? किती शर्मेची बाब आहे हो.
एक जबाबदार महिला जिनं या शहराचं नेतृत्व केलं आहे आणि त्या महिलेने एक महिलेचा असा अनादर करणं हे किती शोभनीय आहे, सांगा ना तुम्ही. आणि म्हणून या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. आणि सगळीकडं जिथं जिथं आमच्या समाजाची लोक आहेत तिथं तिथं उद्या सगळीकडं आमच्या समाजाची लोक हे त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार. हे जर मॉब असेल तर दूध का दूध पाणी का पाणी होईल. पोलीस स्टेशन ते चौकशी करेल ना, आम्ही सांगतो ना, जर मॉब केला असेल ना तर आम्हालाही शिक्षा झाली पाहिजे, पण नसेल केलं तर त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे, हेही लक्षात ठेवा. मला वाटतं स्वतःमध्ये त्यांनी झाकून बघायला पाहिजे. विचारांची लढाई तुम्हीच लढत नाही. हे अशा प्रकारचे अपशब्द जे एक पुरुष सुद्धा उच्चारू शकत नाही अशा प्रकारचे एका महिलेने उच्चारावं, आणि ती सुद्धा एक प्रमुख जबाबदार महिला, आणि आज सांगत असेल ठीक आहे, ते समोरासमोर येणारच आहे ना, बघू ना. आणि माझेही स्पष्ट म्हणणं आहे, आणि म्हणणं बोलण्यापेक्षा माझी त्यांना विनंती आहे का तुम्ही विचारांची लढाई लढा, पण अशा प्रकारची परत लढाई करायचा प्रयत्न कराल ना तर मग तुम्हाला आमची ताकद दाखवू आम्ही. तक्रार दाखल केली आणि ज्याला तो फोन आला होता तो हा मुलगा आहे, हा मुलगा आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.